Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, सात वाजले असतील, नाही पावणे सात झालेले आहेत संध्याकाळचे. मी आत्ता पंधरा मिनटापूर्वीच माझ्या मुलीकडनं आलेली आहे नेहमीप्रमाणे, आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे संध्याकाळच्या. तर आता स्वयंपाक काय करा हा प्रश्न पडतो, पण आता एवढीशीच गवार आहे, ती वाया न जाता मी काय करणार माहिती आहे का, तर गवार शेंगाची रसभाजी करणार आहे. ह्या निवडून घेते आणि
आता काय दोघांपुरतं.
रस्साभाजी करते गवार शेंगाची. म्हणजे आता वरण नाही टाकणार मी, भात टाकते आणि पोळ्या करते. सासूबाईंचा तर आवाज येत असेल तुम्हाला, सासूबाई म्हणतात मला आता काही भूक नाही, पण त्यांच्यापुरती अर्धी भाकरी आहे, त्यांना भात आणि भाकरी पण देते. आणि इकडे बघा, माझ्या नंदेने आणून आणून दिलेले होते हे अळूची पानं, तशीच ठेवली. किती दिवस झाले, दोनच नाही दोन तीन दिवस झाले, जास्त नाही. पण आता त्याच्या ना वड्या करायच्यात. आमच्यात अळूची भाजीच आवडते जास्त. वड्या करत असते पण माझे मिस्टर असे मनापासून खात नाही, तरी बघते आज करून खातात का, आवडतं का. चला तर मग मी आता स्वयंपाकाला लागते. पहिला इकडे कुकर लावते, भात भात लावते. चला आता मी कुकर लावते. हे बघा काढलाय कुकर. मधनंच गरम होतं, मधनंच थंडी वाजते. आभाळ आलेला आहे बाहेर, इतकं आभाळ आलंय की आता असं वाटत होतं की आज खूप पाऊस पडेल, पडतो का काय, पण तसं काही झालेलं नाही आहे, आभाळ आहेच आहे. तर आता मी भात किती लावा हा प्रश्न पडतो. जास्त केला कमी केला तर कमी म्हणजे खावंच वाटतं, सासूबाई मागतात जास्त, आणि कमी केला जास्त केला तर वाया जातो, असं कमी केला तर नाही, जास्त केला तर वाया जातो. तर असं तांदूळ निवडून घेते आणि टाकते मी भात. मिस्टर गेलेत विरांशला भेटायला, का तरी दुपारी हे आले तर विना विरांश आता झोपलेला माझा नातू. तर ह्यांना काही चैन पडत नाही, एक दिवस सुद्धा नाही भेटलं तर.
रोज कुठे दुखतात, आजच दुखून राहिले.
इकडं बघा लावलेला कुकर. माझे सासूबाई म्हणतात आज डोळे दुखतात. सतत टी व्ही, सकाळी आमच्याकडे सातला टी व्ही चालू होतो तर रात्री बारापर्यंत टी व्ही चालू असतो, बारा कधी एक. त्याच्यामुळे डोळे दुखणार नाही तर काय, सतत टी व्ही चांगलं नाही आहे. पण ते चष्मा तुम्ही ना,
कुठे टाकला हिने बायाने कोण जाणे.
आमच्या सासूबाई काय म्हणतात बघा, चष्मा नंदेकडे विसरून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा डोळे दुखत असतील त्यांचे.
आता काय दुसरा घ्यावा लागतो का काय कोण जाणे.
तसंही दिवसभर त्या लावत नाहीत चष्मा, त्या लावतात फक्त गजानन महाराजांची पोथी बिथी वाचताना चष्मा लावतात. पण टी व्हीमुळे सुद्धा रोज नाही दुखत, पण एकदा तर निघणारच ना ते डोळ्याचं हे, डोळ्यावर ताण ताण येतोच आहे. चला असो, इकडे माझे गवार निवडणं चालू आहे. गवार शेंगाची रसभाजी करायची ना, त्याच्यामुळे कुकर लावता लावलेला आहे. आता मी ना चिंच भिजवायचं राहून गेली, चिंच भिजवते. इथं चिंच घेतली मी, चिंच भिजवते. चिंच कशासाठी भिजवते तर आळूच्या वड्यांसाठी. चिंच भिजवून काय होतं, आळूची पानं काही काही खाजरी असतात, घशात खाजवतं. हे चिंच मी आळूच्या वड्यासाठी ना हे बघा इथं चिंच भिजवून ठेवली होती, पण मिस्टर म्हणले नको संध्याकाळच्या आळूच्या वड्या करू नको, त्याच्यामुळे मी आळूच्या वड्या कॅन्सल करणार आहे. चल चला तर मग मी आता गवार शेंगा निवडलेले आहेत, तर त्याची रसभाजी करण्यासाठी करण्याची तयारी करते. मिस्टर म्हणले की आळूची भाजी हे आळूच्या वड्याने रात्री त्रास होईल म्हणून ते नको म्हणले. चला तर मग मी आता कुकर तर झालेलाच आहे, लाईट गेली होती, लाईट आली आत्ता, आणि आता करते मी गवारची भाजी आणि पोळ्या पोळ्या करते. हे बघा मी कुकरमध्ये टाकते गवार शेंगाची भाजी, चांगली शिजेल म्हणून मऊसूत होईल. चला हे इकडे केलं आहे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे आणि इथे मी आता भाजी टाकणार आहे दोन मिनटात. हे टमॅटो चिरायचं होऊन गेलेलं आहे, तर टमॅटो चिरून घेते.
आता गवार शेंगाची रसभाजी टाकते. आळूची वडी कॅन्सल झाल्यामुळे आता पटदिशी भाजी टाकून पोळ्या करायचे. दिवस कसा जातो कळत नाही, लगेच रात्र. असे दिवस भराभर आता बघा वर्ष संपत आले, दोन चार दिवसच राहिलेत वर्ष संपायला. एकतीस महिना असल्यामुळे चार दिवस राहिलेत. भराभर वर्ष संपलेलं आहे. आता दोन हजार पंचवीस लागेल. चला स्वतः
याच्यावर लागला वाटतं टीव्हीवर.
ते बघा कुकरमध्ये काय टाकते तर पटदिशी होण्यासाठी, आणि गवार व्यवस्थित शिजेल पण मऊसूत शिजती. आणि ही गवार काय माहिती का, ह्याला शिरा नसतात जास्त, काही शिराच नसतात त्याला जास्त म्हणण्यापेक्षा. ती दु दुसरी देशी गवार असते त्याला शिरा असतात, तो प्रॉब्लेम येतो. ह्यांना असे शिऱ्यांच्या भाज्या अजिबात आवडत नाही, लगेच दातात अडकतात. टाकलाय टमॅटो, आता हळद टाकते, शेंगदाण्याचं कूट टाकते, गवार धुतलेली गवार टाकते याच्यामध्ये आता. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते शिजण्यासाठी. पाणी पातळ करायची ना, त्याच्यामुळे रसभाजी करायची.
चला तर मग हे बघा, दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे ही भाजी टाकलेली आहे मी. हे का इकडे लावले आता कुकरमध्ये मी भाजी. आता कट्टा सगळा साफ करून घेते, किचन कट्टा. चला भाजी रेडी झाली की तुम्हाला दाखवते कशी केली मी भाजी. हे बघा इकडे झाली भाजी तयार आणि माझं सगळं स्वयंपाक आवरलं आहे. हे बघा अशा प्रकारे ही रसभाजी झाली आहे गवार शेंगाची. चला सगळेजण या खायला. आता सासूबाईंना जेवायला वाटते, वाजलेत आता आठ संध्याकाळचे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.